Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस येथे श्री धोंडीराज महाराज यात्रेनिमित्त भव्य रथोत्सव सोहळा उत्साहात संपन्न. पलूस येथे श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रेनिमित्त भव्य रथोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. टाळ मृदंग हरिनामाच्या गजरात वारकरी मंडळ पलूस, श्री सेवाधारी व्यवस्थापक मंडळ समाधी मंदिर पलूस यांनी शिस्तबद्ध संयोजन केले. विविध वेशभूषेतील बालवारकरी, नृत्याविष्कार यांसह डोक्यावर तुलसी वृंदावन, पारंपरिक वेशभूषा केलेल्या महिला आणि सजवलेली महाराजांची पालखी भाविकांचे लक्ष वेधून घेत होती. पलूस मेन रोड गावभाग परिसरातून काढण्यात आलेल्या या शोभायात्रेदरम्यान ठिकठिकाणी रांगोळी काढून शोभायात्रेचे स्वागत करण्यात आले. यावेळी ठिकठिकाणी भक्तांनी पालखीचे दर्शन घेतले. झेंडूंच्या माळांनी सजवलेला रथ व महाराजांची पालखी हे खास आकर्षण होते. पलूसची प्रसिद्ध यात्रा सद्गुरू धोंडीराज महाराज त्यांचे गुरु अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने भरवत असत. ती पुढे धोंडीराज यात्रा म्हणून प्रचलित झाली. सद्गुरू धोंडीराज महाराज हे दत्तावतार होते. त्यांचे साक्षात्कार अनेक भक्तांनी अनुभवले आहेत. सद्गुरू धोंडीराज महाराज यांचे समकालीन शेगावचे गजानन महाराज, गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रात पलूसच्या महाराजांचा उल्लेख आढळतो. महाराजांनी ख्रिस्ताब्द 1908 वैशाख शुद्ध नवमीमध्ये देह ठेवला. श्री महाराजांच्या इच्छेनुसार त्यांना खर्डेकर मठात समाधीस्थ करण्यात आले. वर्ष 2008 मध्ये त्यांचा शताब्दी सोहळा पार पडला. यावेळेपासून अखंड अन्नदान व नामस्मरणाचा संकल्प सुरू झाला. या निमित्ताने पारायण सोहळा, नामस्मरण, भजन कीर्तन आदींचे आयोजन समाधी मंदिरात केले. अन्नदान आणि महाप्रसाद वाटप केले. भव्य रथोत्सव सोहळा, पालखी आणि शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. गावभाग परिसरातून काढण्यात आलेल्या या शोभायात्रेदरम्यान ठिकठिकाणी रांगोळी काढून शोभायात्रेचे स्वागत करण्यात आले. तसेच ठिकठिकाणी भक्तांनी पालखीचे दर्शन घेतले. पलूसचे साक्षात्कारी संत श्री समर्थ सद्गुरू धोंडीराज महाराज यांच्या यात्रेचा कार्यक्रम दिनांक 5 मे पासून प्रारंभ झाला असून आतापर्यंतचे सर्व कार्यक्रम उत्साहात पार पडले. संयोजन श्री सेवाधारी व्यवस्था मंडळ समाधी मंदिर पलूस यांनी केले आहे. पलूस नगरीतील आराध्य दैवत श्री समर्थ धोंडीराज महाराज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त साजरा होत असलेला श्रीमद जगत गुरु तुकाराम महाराज कृत गाथा पारायणाचा समाप्ती सोहळा काल्याचे कीर्तन शुक्रवारी होणार आहे. या निमित्ताने पलूस सहकारी बँकेच्या सर्व सेवक वर्गाच्या वतीने दिवसभर महाप्रसादाचे नियोजन करण्यात आले आहे.